श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख आणि समृद्धी, संपत्ती मिळविण्यासाठी कठोर परिश्रम करत असते, परंतु तरीही काही कारणांमुळे केलेल्या मेहनतीचे योग्य फळ आपल्याला मिळत नाही. आपण दिवसरात्र मेहनत करतो, कठोर परिश्रम करतो, खूप सारी मेहनत घेतो, नवीन नवीन काही ना काही सुरू करण्याचे प्रयत्न करतो, पैसे कमविण्यासाठी नवीन नवीन काही ना काही सोर्स आला पाहिजे आपल्या घरामध्ये म्हणून आपण सतत मेहनत करीत असतो, तरी पण आपल्याला त्याचे योग्य असे फळ मिळत नाही. घरामध्ये एक झाले की दुसरे आजार, अशा यांनी घरातील पूर्ण कमावलेला पैसा, सेव्हिंग केलेले पैसे आपले कशा ना कशा रूपाने बाहेर निघून जात असतात. काय करावे, कसे आपली सेव्हिंग करावी किंवा आपल्याजवळ असलेल्या पैशांचा योग्य असा वापर कसा होईल हे आपण विचार करीत असतो आणि ज्या कामासाठी आपण पैसे लावून ठेवत असतो ते पैसे दुसऱ्याच कामासाठी निघून जात असतात. म्हणजे त्या पैशाचा योग्य उपयोग आपल्याला होताना दिसत नाही असे सुद्धा आपण बघत असतो आणि दररोज कुठल्या ना कुठल्या अडचणींना आपण सामोरे जात असतो. तर स्वामी भक्तांनो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि ते म्हणजे श्रीयंत्र, जे आपल्या घरामध्ये देवाच्या पूजेमध्ये आपल्याला देवघरामध्ये आपल्याला दिसते. श्रीयंत्राचे काय महत्व आहे? घरामध्ये बरकत मिळवण्यासाठी, पैसा वाढण्यासाठी एक महत्वाचं म्हणजे श्रीयंत्र, ज्याची पूजा कशी करायची, त्याचं काय महत्व आहे, थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर चला आता आपण बघूया श्रीयंत्राबद्दल माहिती. धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी श्रीयंत्राची पूजा सर्वात जास्त लाभकारी ठरते. श्रीयंत्राची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे लोक आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना करतात आणि पूजा करतात. श्रीयंत्राची पूजा विधिपूर्वक केल्यास सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी सदैव राहते. घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करण्याचे काही नियमही आहेत. जर आपण या नियमांचे पालन केले तर आपल्याला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. जर तुम्ही घरी श्रीयंत्र ठेवत असाल तर पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि देवतेप्रमाणे त्या लक्ष्मी मातेसोबत श्रीयंत्राची पूजा अवश्य करा. श्रीयंत्राची स्थापना झाल्यावर त्याची रोज पूजा करावी. पूजा केली नाही तर इच्छित फळ प्राप्त होत नाही. याशिवाय त्याचा नकारात्मक परिणाम सुद्धा होऊ शकतो.
श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने नाही तर सुख शांतीच्या भावनेने करा. यानंतर शुक्रवारी सकाळी स्नान करून ताटात श्रीयंत्र ठेवावे. लाल कपड्यावर ठेवा. श्रीयंत्राला पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, तूप आणि साखर मिसळून स्नान केल्यानंतर गंगेच्या पाण्याने स्नान करावे. आता यंत्राची पूजा करण्यासाठी लाल चंदन, लाल फुले, रोळी, अक्षदा, लाल वस्त्र अर्पण करावे. मिठाई अर्पण करावी. धूप, दीप, कापूर यांनी आरती करावी. श्रीयंत्रासमोर लक्ष्मी मंत्र, श्री सूक्त किंवा दुर्गा सप्तशतीतील देवीच्या कोणत्याही श्लोकाचा पाठ करावा. श्रीयंत्र हे अत्यंत प्रभावी यंत्र आहे. श्रीयंत्राच्या नुसत्या अस्तित्वाने सभोवतालचे वातावरण शुद्ध आणि मंगलमय होते. ज्या घरात श्रीयंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मान सन्मान, ऐश्वर्य आणि सकल समृद्धी प्राप्त होते. या श्रीयंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. श्रीयंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी आदी संकटापासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामनांची पूर्ती होते आणि आनंदी जीवन प्राप्त होते. तसेच हे यंत्र म्हणजे सर्व संकटातून मुक्त होऊन यशाकडे जाण्याचा राजमार्ग आहे असे सुद्धा म्हटले जाते. श्रीयंत्राचे कुंकुमार्चन करण्याचे महत्व आहे. देवीचा नाम जप करत एक एक चिमूट कुंकू श्रीयंत्रावर वाहावे आणि यंत्रास कुंकुवाने स्नान करावे घालावे. शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल प्रकाशातून झाली आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून श्रीयंत्रास कुंकुमार्चन केल्यास ते जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर हे कुंकू आपल्या कपाळास लावावे. आपल्याला नक्कीच त्याचे चांगले अनुभव येतील. तर अशी आहे श्रीयंत्राबद्दलची माहिती. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी श्रीयंत्र स्थापन केले आहे का? नक्की करा. शुभ मुहूर्त. तसेच शुक्रवार दिवस हा योग्य असतो, देवीचा दिवस आहे शुक्रवार दिवस, मंगळवार दिवस. आपण सुद्धा श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये स्थापन करा आणि नक्कीच या गोष्टीचा अनुभव बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.